बरं, आता मालिकेत ना म्हणजे तू प्रेग्नंट दाखवली आहेस आणि प्रेग्नन्सीमध्येही तुझ्या बरीच संकटं येत आहेत, पण तरीही तू पेशन्स ठेवतेस, म्हणजे स्वानंदी म्हणून तू पेशन्स ठेवतेस, म्हणजे कधी स्वामींचा तारक मंत्र म्हणताना दिसतेस. तर अशा बऱ्याच महिला आहेत की ज्या प्रेग्नन्सीमध्ये बऱ्याच संकटांना सामोरे जातात, पण तरी पण त्यांनी पेशन्स कसा ठेवावा याबद्दल काही मेसेज देशील का तू स्वानंदी म्हणून?
खरं तर खऱ्या आयुष्यातही पेशन्स ठेवणं मी हे स्वानंदीकडनंच शिकले. मी खूप इम्पेशंट आहे आणि मी खूप लवकर रिॲक्ट करते. मला पटकन ती सिच्युएशन टॅकल कशी करावी ती नाही कळत. पण ते पात्र जगताना, तिचं सुरुवातीपासून आयुष्य जगताना ती गोष्ट मला नकळतपणे रिअलाईज झाली की ओके, माझ्यात पण पेशन्स नावाची गोष्ट कुठेतरी आलेली आहे. आणि स्वानंदी प्रेग्नेंट आहे, इतके काही काही संकटं तिच्या आयुष्यात येत असतात, पण तिचं कायम असं असतं की हार नाही मानायची. कुठल्याही गोष्टीला, कुठलंही संकट आलं तर त्याला समोर जायचं. म्हणजे आताही एक वाक्य होतं की म्हणजे आहे, आम्ही तो सीन करणार आहे आणि वॉर्डन स्वानंदीला सांगतात की खरा गुन्हेगार तो असतो जो गुन्हा सहन करतो. जो गुन्हा करतो तो तर गुन्हेगार असतोच, पण खरा गुन्हेगार तो असतो जो गुन्हा सहन करतो. सो ही गोष्ट जेव्हा वॉर्डनने स्वानंदीला सांगितली होती तेव्हा मी इतका विचार केला होता की खरी गोष्ट आहे, आपण बऱ्याच गोष्टी आयुष्यात सहन करत असतो, सहन करत असतो आणि त्यावर आपण रिॲक्ट करत नाही. सो पेशंटली त्याच्यावर कसं रिॲक्ट करायचं आणि कसं त्या संकटाला समोर जायचं हे मी शिकले.
स्वामी बरोबर बोलतात. अनेक मुली भीतीपोटी अन्याय सहन करून गप्प बसतात, आतल्यात खोरधडत असलेलं आयुष्य जगत असतात. पण स्वानंदी तशा नाही. त्यांनी खूप धाडसी पाऊल उचललंय, अख्खं जग त्याचं कौतुक करतं आणि मग त्यांचा गुन्हेगार शोधून तो कायद्याच्या हातात दिल्यानंतरच त्या गुन्ह्याला क्लोजर मिळेल. आणि आम्ही तेच करतो, त्यासाठी जे करता येईल ते सगळं करणार.
कळतं मला, जे करतेस ते योग्य आहे सुद्धा नाही, पण मी आई आहे तुझी. कस कसं?
तेच म्हणतोय, तू खरंच नको काळजी करू.
खरंच काळजी करू नका, देवी सगळं नीट करेल.
तू झोप, ओके?
तर सगळ्यांना मी हेच सांगेन की थोडासा पेशन्स ठेवा आणि जिथे असं होतंय की तुम्ही सहन करू शकत नाही तर हंड्रेड पर्सेंट तुम्ही तिथे बोललंच पाहिजे, तुम्ही तिथे रिॲक्ट केलंच पाहिजे. कारण सहन करणे हा खरं तर खूप मोठा गुन्हा आहे आणि ते चुकीचं असेल तर तो खूपच जास्त मोठा गुन्हा आहे. त्यामुळे सगळं सहन करू नका, बोला, एक्सप्रेस व्हा. इमोशनली, मेंटली सगळ्या बाबतीत, म्हणजे तुमची जी जवळची व्यक्ती असेल त्याच्याकडे तुम्ही एक्सप्रेस व्हा. तर या तुम्ही त्यातनंच बऱ्याच गोष्टी शिकाल.
मी या मी या मुद्द्यावर थोडंसं बोलेन.
मी नेहमी sacrifice करत आले आयुष्यभर, पर्सनल लाईफमध्ये पण, करिअर वाईज पण. अच्छा ठीक आहे, अ, ठीक आहे, इनका कर लो. म्हणजे मी कधी अग्रेसिव्ह नव्हते, मी रिॲक्ट नाही कधी झाले. And this is the right thing की पेशन्स वगैरे सगळं असावं, मान्य आहे, पण इतक्या खालच्या पातळीला पण तुमचा पेशन्स जाता कामा नये की everybody take you for granted. आणि ती मी माझ्या आयुष्यात चूक केली. आता या वयापर्यंत मी हीच चूक केलेली आहे की I always do sacrifice. नाही नाही नाही, कसं बोलायचं, नाही त्याला वाईट वाटेल, कसं बोलायचं, ही काय ही काय म्हणेल. That's the only thing, that's my minus point. But yeah, patience is very important. One should have patience, but one should not suffer with that patience. जे नॉर्मली सोशिक आया करतात.
काय करतात?
<laughs> But I am so happy this generation, they no they they are very cool, they are very balanced आहेत ते. पण आमचा काळ वेगळा होता, आमच्या आधीचाही काळ वेगळा होता. So that is a legacy. पण मी आणखीन एक सांगेन या या सिरियलबद्दल. मी जवळजवळ पाच वर्षाच्या गॅपनंतर मी आले परत मला इंडस्ट्रीमध्ये. पण मला पहिले तर I am so thankful to my producer, कारण मी दशमीचे खूप शो केलेत. आमचे प्रोड्युसर अक्षय, माझ्या दुर्वा सिरियलला तो मला वाटतं नवीन नवीन एंट्री झाली होती त्याची त्यावेळेला. पण I don't know, मी मी लेखिकेला भेटले नाही आहे कधी, मी ना मला नाही माहिती. पण प्रत्येक सीन आला की मी म्हणते ह्या बाईचं माझ्याबरोबर गेल्या जन्माचं काहीतरी देणं घेणं आहे. Because ninety percent of my scenes आणि माय इमोशन्स आणि मी Mugdha is very much connected to this character called Warden. So म्हणून मला तर करताना जास्त त्रास नाही झाला. मला असंच वाटतं अरे ये तो मैं कर चुकी अपनी लाईफ में, तो इसमें क्या है.